हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागचा जो व्हिडिओ आला होता सानवीच्या बड्डेचा आणि अगस्त्यच्या बोरनानाचा, त्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप thank you. तुम्हाला खूप आवडला आहे तो व्लॉग, तुमच्या रिस्पॉन्सवरून मला समजतं येते. पण त्या व्हिडिओनंतर आहे ना मी थोडासा ब्रेक घेतला, कारण सानवीची परीक्षा व्हायची होती आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या मला कंप्लीट करायच्या होत्या. त्या काय काय कंप्लीट केलेल्या आहेत ना मी त्या तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर इथं बघू शकता सानवी आहे ना वॅफल्स करत आहे. जेव्हा पण मी घरी वॅफल्स बनवत असते ना तेव्हा तिचं मध्ये मध्ये असतं की मम्मा मी ट्राय करते. तर म्हटलं ठीक आहे चला करू शकते. ज्या गोष्टी अशा म्हणतात ना की ज्या अशा भाजू शकत नाही वगैरे, अशा खाली मिक्सिंग वगैरे करायच्या गोष्टी मी तिला करून देत असते. आणि ही बघू शकता माझी नॉवेलची मशीन, जी मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये शेअर केलं होतं की ही मशीन मी माझ्या लग्नाच्या अगोदर म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी घेतलेली आहे. जवळजवळ मला असं वाटतं 15 वर्ष तर आरामात झाले असतील या मशीनला. आणि ती मी आहे ना वापरत होते बऱ्यापैकी, पण मध्यंतरी आहे ना ती खराब झाली होती, सारखा त्याचा दोरा वगैरे तुटत होता, त्याच्यामुळे मी ती ठेवून दिली होती. पण आता आहे ना माझ्या ह्या दोन्ही मुलांचे जे कपडे आहेत ना सारखे ना उसवतात, फाटत नाही आणि शॉर्ट पण नसतात झालेले, पण काय होतं ना पॅन्ट्स वगैरे असतात ना त्या अशा मधनं मधनं उसवल्या जातात. तर अशा सगळ्या छोट्या मोठ्या शिलाईसाठी आहे ना कुठे टेलरकडे जाणार, कारण एवढीशी काही टीप किंवा अल्टर करून घ्यायचं म्हटलं तर टेलर कमीत कमी 50 ते 20 रुपये तर घेतच असतो. तर म्हटलं चला आपल्याकडे मशीन आहे तर रिपेअर करून आणूयात. आणि मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं की मी ही रिपेअर करून घेऊन आले. आणि आता आहे ना घरातल्या घरात काही छोटं मोठं स्टिचिंग करायचं असेल ना तर मी ह्या मशीनवर मस्तपैकी आरामात घरच्या घरी करू शकते. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहिती नसेल की माझा आहे ना शिलाईचा कोर्स पण झालेला आहे. 10वीला असताना मी आहे ना तो शिलाईचा कोर्स केला होता, ज्याच्यामध्ये ब्लाऊजपासून म्हणजे लहान बाळांच्या कपड्यांपासून जेंट्सच्या पॅन्ट शर्टपर्यंत आणि आपल्या गर्ल्सचे पण सगळे कपडे, ब्लाऊज हे सगळं म्हणजे पूर्ण असा शिलाईचा कोर्सच माझा झालेला आहे. त्याच्यामुळे ना मला बऱ्यापैकी स्टिचिंग माहिती आहे. आता बऱ्याचशा गोष्टी मी विसरले टचमध्ये नसल्यामुळे, पण तरी पण मला माहिती आहेत त्या सगळ्या गोष्टी.
तर असं तुम्ही इथे बघू शकता, मी आहे ना पावभाजीची तयारी करत आहे. काय होतं ना, शनिवार रविवारपर्यंत आठवडाभरात जेवढ्या काही भाज्या आपल्या बनलेल्या असतात ना, त्याच्यातल्या थोड्या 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 भाज्या राहिलेल्या असतात. मग मी काय करते, शनिवारी किंवा रविवारी आहे ना पावभाजीचं प्लॅनिंग माझ्याकडं असतंच असतं. इडली सांबार वगैरे पण असतं आणि अशा जर भाज्या राहिल्या तर पावभाजीचं प्लॅनिंग पण मी करत असते. पण काय होतं ना, शनिवार रविवार जर आपण ह्या सकाळी सकाळी उठून ह्या भाज्या चिरत बसलो आणि शिजवत बसलो पावभाजीसाठी तर खूप वेळ लागतो. तर त्याच्यासाठी मी काय करत असते, आदल्या रात्रीच आहे ना असं भाज्यांचं वगैरे कटिंग करून आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवत असते पॅक करून. म्हणजे सकाळी सकाळी उठल्या उठल्या पटकन आहे ना मुलांना 9 ते 10च्या आतमध्ये ना नाश्ता झटपट रेडी होऊन मिळत असतो. आणि सुट्टीच्या दिवशी तर खूप गोंधळ असतो, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे पावभाजीच्या भाजीची जी तयारी आहे ना ती मी शक्यतो आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवत असते. तर इथे बघू शकता तुम्ही, मोठं असं माझ्याकडे कुकरचं भांडं आहे, त्याच्यामध्ये ना मी ह्या सगळ्या भाज्या बारीक चिरून अशा फ्रीजमध्ये भरून ठेवत असते, झाकून घट्ट पॅक करून. काहीही होत नाही, वास वगैरे लागत नाही. सकाळी फक्त एकदा आहे ना पाण्यातून थोड्याशा धुवून घ्यायच्या आणि उकडून घ्यायच्या, झाली झटपट पावभाजी तयार. आपण बायकांनी आहे ना आपल्या स्वतःची किती पण काळजी घेतली ना तरी डिलिव्हरीमध्ये जे आपल्या शरीराचं जे शरीरातून बऱ्याचशा गोष्टी आपल्या लॉस होतात आणि त्या भरून काढण्यासाठी आहे ना खरंच खूप हेल्दी खाणं, एक्सरसाइज ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि नेमकं आहे ना माझं तेच झालं की ह्या सगळ्या गोष्टींकडे खूप दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे ना मला आता थोडेसे त्याचे परिणाम जाणवत आहेत. सध्या आहे ना मला जे आपले दंड असतात ना त्याचे कोपरे जे आहे, म्हणजे हाताचे जे कोपरे आहे ते खूप दुखत आहेत. माहिती नाही का, म्हणजे jointpain होत आहे. आणि डॉक्टरांकडून मी दाखवून घेतलं ते आमच्या ऑफिसमधल्या डॉक्टरांनी स्कॅनिंग वगैरे केलं माझं फिजिशियननी, तर त्यांनी असं सांगितलं मला आता हाताला पूर्ण आराम द्यायचा आहे, एक्सरसाइज करायची, जास्त जड काही उचलायचं नाही आहे, एल्बो कॅप वगैरे वापरायची आहे. पण कितीही काही सांगितलं तरी घरची कामं आपल्याला चुकणार आहेत का सांगा? आपल्याला कितीही आराम करावा असं वाटलं आणि कितीही दुखणं जरी आपल्याला आलं असेल तरी काही पर्याय नाही. आता जड नाही उचलायचं, पण मग आता बाळाला तर मला 100 वेळा दिवसातून उचलून घ्यावंच लागतं. तरी मी बऱ्याचशा वेळेला टाळते त्याला उचलायचं, पण जेव्हा पण तो रडेल किंवा काही अशी गरज लागली तर मला त्याला उचलावंच लागतं. तर आत्ता सध्या आहे ना मी जे काही माझं जे दुखणं आहे हाताचं त्याच्यावर थोडंसं एक्सरसाइज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी जरा त्याचं लक्ष देत आहे. बघूयात आता कसा फरक पडतोय ते. तर इथे ना पावभाजीची एका बाजूला तयारी करता करता एका बाजूला अगस्त्यच्या नाश्त्याची तयारी करत आहे मी इथं. त्याच्यासाठी आहे ना छान असं नाचणी सत्व बनवत आहे. नाचणी सत्वासाठी मी जे आता तुम्हाला बॉक्स दाखवला मी ते मी बाजारामध्ये इथं आयुर्वेदिक एक दुकान आहे आमच्या घराजवळ, तिथे मिळतं. तर ते सत्व नाचणीचं मी घेऊन येत असते. नाचणी सत्व म्हणजे ना नाचणीला पूर्ण प्रॉपर असे मोड आणून त्याचं ते वाळवून परत त्याचं पीठ केलेलं असतं तयार, त्याला सत्व म्हणतात. आणि जे नॉर्मल नाचणीचं पीठ असतं त्याचं आपण नाचणी सत्व पिऊन किंवा मुलांना देऊन काही फायदा नाही आहे. मी घरी देखील एक दोनदा केलं होतं ते, पण आता कसं आहे, वेळेची आपल्याला कमतरता असते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला ते जमतच असं नाही. पण ज्यांची कुणाची लहान मुलं असतील ना त्यांनी ते लक्षात ठेवा की प्लेन नाचणीचं आपल्याला पीठ वापरायचं नाही आहे, तर मोड आणलेल्या नाचणीचं आपल्याला पीठ तयार करून आणायचं आहे किंवा बाजारात विकतही मिळतं. तर दुसरीकडे इथे तुम्ही बघू शकता, मी आहे ना मस्तपैकी लाडू काढलेला आहे, ड्रायफ्रूट लाडू डब्यातला. माझ्या मम्मीनी आहे ना माझ्यासाठी पाठवून दिले होते थोडेफार ड्रायफ्रूट लाडू आणि मुलांसाठी पण, पण थोडेसे कडवट असल्यामुळे आहे ना सानवीने काय ते खाल्ले नाही. याच्यामध्ये मेथ्या जास्त वापरला जातो आणि मला आहे ना स्वतःला कडवटच लाडू आवडतात जास्त. प्रेग्नन्सीमध्ये तर आहे ना मी भरपूर म्हणजे जसं प्रेग्नन्सी राहिली तेव्हापासून मी हे लाडू खाल्लेले आहेत. ते पूर्ण बाळ माझं 1 वर्षाचं होईपर्यंत हे लाडू चालू होते आणि मला खूप आवडतात हे लाडू. ड्रायफ्रूट लाडू याच्यामध्ये सगळं म्हणजे खारी, खोबरं, बाकीचे सगळे ड्रायफ्रूट्स, तूप, या मेथ्या पावडर, त्याच्यानंतर डिंक, हे सगळं टाकून हे लाडू करत असतात आणि याची रेसिपी मी शेअर पण केलेली आहे आपल्या चॅनलवर. आता इथे बघू शकता अगस्त्यचं छान असं एका बाजूला नाचणी सत्व तयार झालेलं आहे आणि एकीकडे माझा ड्रायफ्रूट लाडू पण तयार आहे. आता मस्तपैकी थोडंसं खाऊन घेणार आहे कारण पावभाजी बनवायला वेळ होता आणि मला आहे ना जायचं होतं आता पाव आणायला. तर मी आहे ना अगस्त्यला गाडीवर घेऊन निघाले होते. तर इथे तुम्ही बघू शकता गाडीवर आहे ना पुढे अशी चेअर ठेवायला जागा आहे, तर इथे चेअरवर तो छानपैकी बसतो आणि इथल्या इथं काही जर छोटी मोठी वस्तू आणायची असेल ना तर असं मी त्याला गाडीवर घेऊन जात असते. हे तुम्हाला कोणाला वाटेल की हां हे रिस्की आहे वगैरे, तर रिस्की काहीच नाही आहे, कारण इथे प्रॉपरली चेअर बसून जाते. आणि अशा प्रकारे ना सानवीला मी ती 1 वर्षाची असल्यापासून म्हणजे जसं बसायला लागली होती ना ती तेव्हाच असल्यापासून मी तिला अशा प्रकारे गाडीवर बसून रोज माझ्या मम्मीच्या घरी नेऊन सोडायचे आणायचे, काही प्रॉब्लेम नाही, कारण ही चेअर आहे ना इथं मस्तपैकी बसते आणि दोन्ही बाजूला आपले पाय असतात, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि आता अगस्त्यला पण हळूहळू थोडी थोडी सवय करत आहे मी, कारण आहे ना कधीही अचानक बाहेर जावं लागतं आणि ह्याला आहे ना मी बॅग घेतलेली आहे जी गळ्यात अडकवू शकतो आपण, ती नाही का लहान मुलांची कॅरी बॅग असते, तर त्यातही तो कधी कधी बसतो, पण शक्यतो आहे ना चेअरवर जास्त करून कम्फर्टेबल असतं, त्याला पण इकडचं तिकडचं छान असं बघता येतं आणि मला सुद्धा तो गळ्याला आहे ना असं ओझं वाटत नाही, गाडी चालवताना कम्फर्टेबली चालवता येतं आणि खाली त्याच्याकडे लक्षही असतं, दोन पायाच्या मधोमध तो बरोबर सेफ असतो. तर अशा प्रकारे मस्तपैकी जाऊन ब्रेड पाव वगैरे घेऊन आलेले आहे मी, लादी पाव, आणि इथे ना पावभाजी करत आहे. पावभाजीची रेसिपी पण मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना 2 रेसिपी तुमच्याशी शेअर होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोड्याशा तेलामध्ये ना जिरं थोडंसं तडतडून घेतलेलं आहे. तुम्हाला जर बटर इथंच टाकायचं असेल तर इथं पण टाकू शकता, पण काय होतं ना बटर आहे ना ती इथं जास्त जळून जातं. थोडं तेल टाकलं तर नाही जळत, पण इथे मी शक्यतो टाकत नाही, मी बटर वरनं टाकत असते. आणि थोडंसं जिरं टाकल्यानंतर कांदा मस्तपैकी लाल करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकत आहे मी इथे. आता काय होतं ना सानवी जास्त थोडंसं स्पायसी खात नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं इथे मसाले वगैरे जरा थोडेसे कमीच वापरते.
आणि हे इथे छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्हाला आवडत असेल तर आलं लसूण पेस्ट पण टाकायची आणि पावभाजीमध्ये आलं लसूण पेस्ट पाहिजेलच, कारण त्याच्याशिवाय अजिबात टेस्ट नाही. आणि इथे थोडीशी आपली जी लाल कश्मीरी मिरची असते ना ती टाकायची आहे. आणि बस आपण जी उकडून जे भाज्या घेतलेल्या आहेत त्या छान अशा मॅश केल्या होत्या मी ब्लेंडरने, त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. जेवढं तुम्हाला लिक्विडी करायचं आहे, पातळ करायची आहे ही भाजी, त्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. पावभाजी ना जास्त घट्ट पण चांगली लागत नाही, कारण काय होतं आपल्याला पाव आहे ना याच्यामध्ये डीप केलं ना जरा थोडंसं तरी ती थोडीशी अशी ग्रेव्ही पाहिजे भाजीला, नाहीतर एकदमच कोरडी कोरडी असेल ना तर अजिबात छान लागत नाही. तर इथे मी आवडीनुसार छान असे मटार टाकून घेतलेले आहे, कारण पावभाजीमध्ये मटार तर पाहिजेलच. मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं मस्त असं आता तव्यावर आहे ना मी जे लादी पाव आणलेले आहेत ना ते छान असे दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घेत आहे. थोडीशी कुरकुरीत करायचे, जास्त पण एकदम कडक नाही करायचे, वरचं फक्त लेअर कुरकुरीत होईल अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. आणि मस्तपैकी इथं पावभाजी माझी तयार झालेली आहे. तुम्ही सगळ्यांनी पावभाजी खायला या. तर सकाळी सकाळी आहे ना असं मस्तपैकी नाश्ता वगैरे झालेला आहे. आपल्या गृहिणींचा दिवस आहे ना खरंच कुठे निघून जातो ना समजत नाही. आणि ज्या दिवशी मुलांना आणि सगळ्यांना सुट्ट्या असतात ना त्या दिवशी तर काहीच खरं नाही, म्हणजे कुठं दिवस उगवतो आणि कुठं निघून जातो ना काही समजत नाही. आणि ऑफिसच्या निमित्ताने आहे ना माझं पटकन आवरून तरी व्हायचं. 10च्या आत मी पटपट पटपट गडबड गडबड करून सगळ्या गोष्टी आवरायच्या आणि 10 वाजता परफेक्टली मी आंघोळ पांघोळ नाश्ता बिष्टा करून ऑफिसच्या कामाला बसायचे. पण आता कसं आहे, सुट्टीवर असल्यामुळे आहे ना मी जास्त काही घाई करत नाही, निवांतच असते. कारण दिवसभर आपल्याला कुठं जायचं आहे शेवटी आपण आपण आणि आपलं घर आणि आपल्याला कोण आहे विचारणारं. त्याच्यामुळे आहे ना मी माझ्या हिशोबाने सगळ्या गोष्टी मी मॅनेज करत असते. खाते खाते. बरेच दिवस झाले ना बिर्याणी केली नव्हती मी, कारण आहे ना मी बिर्याणीचा गोंधळ घालायला मला नको वाटतं. म्हणजे आत्ता आहे ना सध्या कुठल्याच रेसिपीचा गोंधळ घालायला मला नको वाटतं, कारण ती जर एकदा बनवायला घेतली ना मी त्याच्यामध्ये 10 वेळा ह्या मुलांचं काही ना काहीतरी मध्ये मध्ये असतं. त्याच्यामुळे ना मी शक्यतो जास्त काही करायला जात नाही. पण ह्या वेळेला म्हटलं चला चिकन आणलं आहे तर नेहमीचं नेहमीसारखं ती भाजी भाजी करण्यापेक्षा आहे ना चला म्हटलं मस्तपैकी बिर्याणी करूयात. तर बिर्याणीची रेसिपी माझी जी आहे ती आपल्या चॅनलवर आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि त्या व्हिडिओजला हजारोमध्ये व्ह्यूज आहेत. दोनदा मी एकदा सोडून दोनदा मी बिर्याणीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तेव्हा माझी जी बिर्याणीची रेसिपी आहे ना ती नक्की तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघा. आणि इथे मी काय करत आहे, इथे ना दळणाची तयारी करत आहे. डाळ म्हणजे आपण जेव्हा बेसन पीठ तयार करतो ना ती डाळ आहे ना थोडीशी गरम करून घ्यायची. काय साखर पाहिजे?
तर अगस्तीची लुडबुड तुम्ही बघितली असेल मध्ये मध्ये, तो असं त्याला आठवण आली ना, जास्त असं खात नाही साखर वगैरे, पण मध्येच आठवण आली आणि खूपच त्रास द्यायला लागला ना तर थोडंफार असं मागतो आधीमध्ये त्याला आठवण आली तर. तर डाळीबद्दल मी सांगत होते, डाळ आहे ना थोडीशी गरम करून घ्यायची, जास्त कडक नाही करायची आणि मग आपण बेसन पीठ जे आहे ना ते तयार करायला द्यायचं आहे गिरणीमध्ये. याच्याने आहे ना एकतर डाळ गरम आणि कडक झाल्यामुळे ना बेसन पीठ छान आपलं तयार होतं आणि ते जास्त दिवस टिकतं. आणि दुसरीकडे ना इथे मी बाकीची दळणंसुद्धा करून घेत आहे, कारण आहे ना गिरणी आहे ना माझ्या घरापासून लांब आहे, म्हणजे गाडीवरच न्यावं लागतं दळण. तर त्याच्यामुळे मी काय करत असते, 3 आठवड्यातून आहे ना, 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून पीठ मी सगळ्या प्रकारची जी पीठं आहेत ना जेवढी लागतात ना ती एकसाथच मी दळून आणत असते. त्याच्यामध्ये मग बेसन पीठ असू दे, भाकरीसाठी लागणारं पीठ असू दे, चपातीसाठी लागणारं गव्हाचं पीठ असू दे, सगळी जी पीठं आहेत ना मी एकसाथच दळून आणत असते. आणि ही जी पिशवी मी तुम्हाला दाखवत आहे ना, ही मागच्या वेळेला मी बालाजी जे स्टोअर असतं ना त्यांच्याकडून मी मागवून आणली होती खास दळणासाठी. याच्यामध्ये ना 10, 12, 15 किलोसुद्धा आरामात पीठ बसू शकतं, एवढी मोठी ती छान अशी पिशवी आहे. याच्या अगोदर आहे ना मी मोठ्या ज्या आपल्या अशा प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात ना त्याच्यामध्ये मी दळण दळून आणत होते. पण म्हटलं चला ही पिशवी छान आहे, ती तर मला आवडली त्या दुकानामध्ये, तर मी आहे ना त्या माणसाकडून मागून घेऊन आले. तुम्ही कशामध्ये पीठ दळून आणता मला नक्की सांगा. तर इथे ना ह्या शॉपमध्ये आम्ही कशासाठी गेलो होतो, तर अगस्त्यचं जे डूल केले होते ना मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवले होते, ते डूल आहे ना पडले कानातले आणि खूप नाजूक डिझाईन होती, तर ऑटोमॅटिकली खालचा जो असा हलणारा भाग होता ना तो एक पहिल्या एका कानातल्याचा पडला, मग दुसऱ्या कानातल्याचा पडला आणि त्याच्यानंतर आहे ना वरचं जे राहिलेले जे तारेची जी डिझाईन होती ना ती इतकी अडकायला लागली ना की एक दोनदा त्याच्या कानटोपीत सुद्धा ती अडकली.
दीदी फोटो काढते. थांब, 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 दीदी फोटो काढते ते बघ. थांब, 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 नीट बस. थांब, थांब, थांब. ए, मग टुचू करतील ना अंकल, टुचू करतील, मग टुचू करतील, थांब.
आणि जेव्हा त्याच्या ते कानातलं त्याच्या एक दोनदा वुलनची जी आपली थंडीची जी टोपी असते ना त्याच्यामध्ये अडकली, तर इतका त्याचा कान ओढला गेला ना जोरात, त्याच्यामुळे म्हटलं नाही आता आपल्याला हे बदलायलाच पाहिजे. तर ह्या शॉपमधून मी त्या बाळ्या पहिल्यावाल्या जे डूल आहेत ना ते केले होते. म्हटलं चला आता इथूनच अशा गोल अशा बाळ्या त्याला घेऊयात, तर आता अजून एखादं वर्ष तरी तो घालेल, म्हणजे शाळेपर्यंत तरी त्याला कानात पाहिजे. आणि मला खूप हौस आहे असं कानामध्ये त्या लहान मुलांच्या वगैरे घालायची, त्याला सगळे ज्वेलरी वगैरे घालायची लहान मुलांच्या कानात, पायात, हातात. गळ्यातलं जे बदाम आहे ना त्यांनी तर तो घातलाच नाही बघा, आणल्यापासून आहे ना तो तसाच पडून आहे. नकोच म्हणतो तो असलं काही घालायला, पण आहे ना मी जबरदस्ती घालते कारण मला हौस आहे म्हणून मी त्याला घालते. तर कानातलं पण घालताना ना तो भरपूर असा रडला, पण त्याला दाबून दाबून घालायला लावलं मी. आणि ना ते त्याला दाबून बसवताना आहे ना मला स्वतःला आहे ना घाम आला होता, इतकं <laughs> मला टेन्शन आलं होतं त्याच्या कानात ते घालेपर्यंत.
आमची गुरु केस कट.
चष्मे लाव.
मला तर खरंच खूप आश्चर्य वाटतं, तू तिचं एवढं सकाळचं आवरून कशी दिवसभर करायचीस ग?
करायची बाई, काय सांगायचं, अजून पण चालेल.
स्वयंपाक सगळं मॅनेज. मी तर दिवसभर अशी गुंगीतच असते, ते 5 वाजता उठायला लागतं ना, <laughs> इतकी झोप येते मला. म्हणलं सविता कशी करत असेल काय माहिती बाबा, दिवसभर परत काम पण करायचं.
काय पर्यायच नव्हता.
तर ही आहे सविता श्रृंगार पार्लर म्हणून आमच्या आईच्या इथे म्हणजे घोरपडी गावामध्ये मोठं पार्लर आहे हिचं. आणि ही म्हणता येईल की आमच्या सगळ्या गावातल्या महिलांची एक आदर्श आहे पहिल्यापासून, कारण खूप लहान वयापासून आहे ना हिने पार्लर चालू केलं होतं. आमच्या गावामध्ये एकमेव पहिलं पार्लर हिचं होतं आणि इतकी टॅलेंटेड आहे. आणि ही माझी गुरु देखील आहे, हिच्याकडेच मी ब्युटी पार्लरचं शिक्षण जे काही थोडंफार घेतलेलं आहे मी हिच्याकडेच घेतलेलं आहे. आणि पहिल्यापासून आहे ना मैत्रीण पण आहे माझी, कारण लग्नाच्या अगोदर सगळ्या पार्लरच्या ज्या काही गोष्टी असतात आपल्या बायकांच्या त्या सगळ्या मी इथंच करायचे, फेशियल, हेअरकट हे ते. आणि हेअरकटमध्ये तर ना ही एक्सपर्ट आहे. खरं सांगते तुम्हाला, इकडे आल्यानंतर म्हणजे लग्न करून इकडे आल्यानंतर आहे ना मला हेअरकट वगैरे करायला जायला जमत नव्हतं हिच्याकडं. त्याच्यानंतर आहे ना मी कोणाकडूनही केस कट करून घ्यायला लागले आणि त्याच्यानंतर माझ्या केसांची जी काही वाट लागलेली आहे तर ह्या वेळेला ठरवलं नाही आता मी हिच्याकडून परत जाऊन केस व्यवस्थित कापून येणार आहे. तर मी गेले हिच्याकडे वेळात वेळ काढून अगस्त्यला त्याच्या पप्पांकडे झोपवून, आणि सानवीची पण केस कट करायची होती आणि माझी पण केस कट करायचे होते. आणि हिने इतके मस्त केस कट केले नेहमीप्रमाणे. आणि सानवीचा थोडासा वेगळा कट केलेला आहे, जे मागे तुम्हाला एक हे दिसत आहे, माझ्या मागच्या बाजूला एक फ्रेम दिसत आहे ना, त्या टाईपमध्ये तिची केस कट केलेली आहेत बघा. आणि तिला ना जास्त शॉर्ट नको होती म्हणून जरा सविताने थोडंसं म्हणजे मागची बाजू जी असते ना ती थोडी वर असते आणि पुढे ना असा उतार केसांचा दिला गेलेला असतो चेहऱ्याच्या बाजूला. तर तरी तिने मागच्या बाजूला एवढी जास्त काही तिची कमी नाही केली, कारण आहे ना ही ऑलरेडी मला केस नाही कापायची नाही कापायची म्हणून रडत होती. पण तिला आहे ना आपण आजीकडं जाऊ, आपण आद्विकाबरोबर तुला मी खेळायला नेते, अशी वेगवेगळ्या प्रकारचे लालोच दाखवून मी तिला केस कटिंगला नेलं. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त हेअरस्टाईल तिची झालेली आहे. एक काहीतरी चांगला लुक सानवीच्या केसांना आलेला आहे इतक्या दिवसानंतर. आणि मी पण केस कापलेले आहे, पण माझा जो लुक आहे ना मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण मी तो काही शूट केला नाही. आणि तुम्हाला पण जर खूप छान अशी हेअर कट करायचं असेल किंवा कुठलंही पार्लरचं आहे ना प्रोफेशनल जर काम करून घ्यायचं असेल ना तर हिच्याकडे तुम्ही नक्की एकदा येऊन ट्राय करा. श्रृंगार ब्युटी पार्लर हिच्या सलोनचं नाव आहे, BT Kawade रोडला आहे. तुम्ही गुगलवर टाकू शकता आणि हिला अपॉइंटमेंटसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान तुम्हाला नक्की सर्व्हिस मिळेल. तर असो, अशा प्रकारे आमच्या दोघींची हेअरकट झालेली आहे. माझ्या हेअरकटचा जो लुक आहे ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण इथे आहे ना मी तो काही शूट करू शकले नाही निघायची घाई असल्यामुळे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि जाता जाता आहे ना अगस्त्यची एक गंमत तुमच्याशी शेअर करते. तो काय करतोय ना ते तुम्हाला लक्षात येते का जरा बघा बरं.
बोल, कसं बोलायचं रिमोटला, कसं बोलायचं? नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
काकी काकी कसं बोलतो तू? कसं बोलतो? बोल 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 रिमोटला बोल, कसं बोलतो? बोल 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 बोल. कसं बोलायचं? कसं बोलायचं? हां बोल, परत बोल, परत बोल, बोल. काकाई बोल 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 बोल, तू बोल, तू बोल, बोल रिमोटला बोल बोल. टीव्हीकडे बघून बोल, टीव्हीकडे बघून. हां, टीव्हीला सांगायचं, टीव्हीला सांगायचं.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आजकाल जे जिओचे जे कनेक्शन आलेले आहे त्याच्याबरोबर आहे ना असा व्हॉईस रिमोट मिळतो. तर माहिती नाही त्यांनी कधी नोटीस केलं की असं आपण मोबाईल ह्याच्यावर रिमोटवर बोललो की जे आपल्याला हवं ते चॅनलला लागतं. आम्ही बोलत असताना ना कदाचित त्यांनी ऐकलं असेल किंवा बघितलं असेल आणि त्यांनी तेच डोक्यामध्ये ठेवलं. आणि सहज आहे ना मी हॉलमध्ये असं डोकवून बघितलं तर तो आहे ना असं रिमोटवर काहीतरी बोलत होता टीव्हीकडे बघून. तेव्हा मी ओळखलं की बापरे, ह्यांनी किती बारीक ऑब्झर्व केलेलं आहे. आपण जे रिमोटवर जे कमांड देतो टीव्हीला, हे हा पण द्यायला ट्राय करत आहे. तर असा आमचा हुशार अगस्त्य आहे. जेवढा मस्तीखोर आणि जेवढा पसारा वगैरे घालण्यामध्ये एक नंबर आहे ना, तेवढंच त्याचं डोकं पण आहे बरं का. म्हणजे बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी आहेत मी ज्या तुमच्याशी एवढ्या बारीक एवढ्या शेअर नाही केलेल्या, पण आहे ना त्याचं बरंच डोकं म्हणजे त्याच्या वयाच्या मानाने आहे ना खूप छान असं त्याचं बुद्धी आहे. तर त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं. तर असो, मगाशी मी जे तुम्हाला दाखवलं ना की अगस्त्यसाठी छान अशी नाचणीची खीर आणि मायासाठी ड्रायफ्रूट लाडू केला होता, घेतला होता नाश्त्याला. तो आम्ही दोघंजण इथं खात आहे. मगाशी खाल्लेलं आत्ता तुम्हाला जस्ट लास्टला एक छोटीशी क्लिप ॲड करत आहे, असं दाखवत आहे की आम्ही दोघं मायलेक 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 हां मायलेकच मायलेक आम्ही किती छान असं निवांत बसून आमचा शॉर्ट नाश्ता करत आहे. तर असं चला, आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे कारण दोन रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेल्या आहे आणि आठवडाभर व्हिडिओसुद्धा आला नव्हता, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. पण तरी पण तुम्ही तो शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग बाय.